नैताळे येथील टोमॅटो उत्पादक शेतकऱ्याला पिंपळगाव बाजार समितीत आडत्याकडून जीवघेणी मारहाण करून गंभीर जखमी करण्यात आल्याची घटना अत्यंत निंदनीय आणि चिंताजनक आहे. यामुळे त्वरित कारवाई बाजार समिती प्रशासनानं करावी अशी मागणी माजी आमदार व बाजार समिती संचालक अनिल कदम, गोकुळ गीते, अमृता पवार, राजेश पाटील, प्रल्हाद डेरले यांनी निवेदन देऊन केली आहे. शेतकरी बांधवांमध्ये या घटनेमुळे प्रचंड असंतोष आणि भीतीचं वातावरण निर्माण झालं असल्याचं निवेदनात नमूद करण्यात आलंय. तर आडत्यांकडून शेतकऱ्यांची सतत पिळवणूक होत असून त्यांना योग्य भाव नाकारला जातोय. अशा घटनांमुळे बाजार समितीच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह निर्माण होत असून शेतकरी हिताला बाधा पोहोचत आहे. यामुळे संबंधित आडत्यावर तात्काळ कारवाई करून त्याचा परवाना रद्द करण्यात यावा. शेतकऱ्यांना योग्य भाव मिळावा यासाठी कडक उपाययोजना कराव्यात. भविष्यात अशा घटना पुन्हा घडू नयेत यासाठी बाजार समितीच्या पातळीवर विशेष देखरेख ठेवण्यात यावी. सभापती, सचिव यांनी तात्काळ सदर आडत्याविरोधात पोलीस कारवाई करावी अशी मागणी केली जाते. Baswant NH-3 Digital, Pimpalgaon.